नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघूया ऋषीपंचमीची भाजी कशी करतात. या भाजीसाठी मी अळूची पानं, चवळीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, गिलकं, दोडकं, भोपळा, गंगाफळ, पालकाची आंबटचुकीची पानं, पोकळा, गाजर, तोंडली आणि थोडासा मका घेतला आहे. शेवग्याच्या शेंगा तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्यासुद्धा घेऊ शकता. दोन बटूक चिंच मी पाण्यात भिजत घातली, एक मिरची आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ह्या सर्व भाज्या आपल्याला धुवून आणि चिरून घ्यायच्या आहेत. या भाज्यांपैकी ज्या उपलब्ध असतील त्या आणि तुमच्याकडे वेगळ्या कोण कोणत्या भाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. या दिवशी हाताने पेरलेले जे वेलवर्गीय भाज्या असतात त्या चालतात आणि ज्या भाज्या उगवताना बैलांची मदत घेतली जाते, म्हणजे तिफणीचा वापर करून जेव्हा आपण कोणत्याही भाज्या लावतो, म्हणजे तुरीच्या शेंगा वगैरे, तर यांना लावण्यासाठी बैलाचा वापर केलेला असतो. तर अशा भाज्या या दिवशी खात नाहीत, म्हणजे बैलांच्या कष्टाचं या दिवशी काहीही खात नाहीत असा नियम आहे. ह्या सर्व भाज्या मी धुवून चिरून आणि पाण्यात कुकरमध्ये उकळून घे घेत आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. ओलं खोबरं आणि एक मिरची यात थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घेऊया. कुकरच्या तीन शिट्या करून घेतल्या आणि प्रेशर गेल्यानंतर कुकर उघडलं तर ह्या सगळ्या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. बघा, ऋषीपंचमी भाद्रपद महिन्यात पंचमीला करतात, म्हणजे गणपती बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते. सात ऋषी जे आहेत म्हणजे कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम महर्षी, जमदग्नी आणि वशिष्ठ आणि वशिष्ठ ऋषींची पत्नी अरुंधती या सर्वांची या निमित्ताने आठवण केली जाते आणि यांची पूजा केली जाते. या भाजीमध्ये आपण केलेलं वाटण घातलं आणि थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे, यामुळे ही भाजी छान चवदार होईल. आणि चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळ आपण यात घालूया. ऋषीपंचमीच्या दिवशी पूर्वीच्या बायका नदीवर आंघोळीसाठी जायच्या. पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सात सुपाऱ्या ठेवायच्या, म्हणजे हे सात ऋषींचं प्रतीक म्हणून, आणि अरुंधतीसाठी सुद्धा एक सुपारी मांडली जायची आणि यांची पूजा अर्चा केली जायची आणि त्यानंतर उपवास सोडून दुसऱ्या दिवशी यांना विसर्जित केलं जायचं. सर्व हिंदू लोकांचे गोत्र या सात ऋषींच्या नावावरूनच सुरू होतात. हे सप्तऋषी सर्व कुळांचं मूळ आहेत. यांच्या तपोबलाने विश्वावर अनंत उपकार केले, जीवनाला दिशा दिली, हिंदू सण संस्कृती निर्माण केली आणि यामुळे ऋषींची आठवण आणि पूजा या निमित्ताने केल्या जाते. ही भाजी करायला अगदी सोपी आणि या भाजीमध्ये तेलाची फोडणी करत नाहीत, परंतु ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते.
बघा, या उकडलेल्या भाज्यांमध्ये आपण ओलं नारळ आणि मिरचीचं वाटण, चिंचेचा कोळ, गूळ, मीठ आणि हळद घातली आहे. शरीराला अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे आणि खायला पण मंडळी ही भाजी अतिशय चवदार असते. तर ही भाजी ऋषीपंचमीच्या दिवशीच का आपण एरवीसुद्धा करून नक्कीच खाऊ शकतो. यामुळे आपलं आरोग्य ठणठणीत नक्कीच राहील. अशी ही भाजी तुम्हीसुद्धा करून बघा आणि मला फीडबॅक नक्की नक्की द्या, कमेंट करा. परत भेटूया अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.